गावा आम्ही जातो आमुच्या गावा.
जातो आमुच्या गावा, जातो आमुच्या गावा.
आमुचा राम राम घ्यावा, आमुचा राम राम घ्यावा.
आजवर होतो तुमच्या, आजवर होतो तुमच्या बस एकोणीस तारखेला बाबाचा पार्थिव देह वाटाणी मेटेडोर मध्ये घालून एकोणीस तारखेला संध्याकाळी गडावर आणला. वीस तारखेला दिवसभर लोक दर्शन घेत होते. एकवीस तारखेला बाबाली ज्यावेळेस शेवटची प्रदक्षिणा गडावर काढी का त्यावेळेस माता मावल्या पुरुष मंडळी कानातल्या काड्या, गळ्यातले मंगळसूत्र, नाकातली नथ, कानातले कुंडला सगळे बाबाच्या अंगावर फेकीत होते. धाय मोकलून रडत होते. एक न एक रडत होता, आकांत होता. आणि बाबाची मिरवणूक निघाली होती. बाबाला तिथं खाली घेतलं गेलं. ते गौ गुलाब गौंडी समाधीचं बांधकाम करीत होतं. समाधीमध्ये बाबाले बसविण्यात आलं. इकडून तिकडून इथवर बाबाले रचण्यात आलं. तेवढ्यामध्ये एक बैलगाडी यायला लागलेली वर दिसली आणि ती होती वामन भाऊची. वामन भाऊ गडावर आले. गडावर आल्यानंतर सगळे जाऊन सांगितलं मला, अहो वामन भाऊ आले, जरा झाकायचं बंद करा. इथपर्यंत झाकीत आलं होतं. वामन भाऊ पळत गेले. पळत गेल्यानंतर वामन भाऊने जेवढं झाकलं होतं तेवढं पाडून टाकलं. अरे ज्याच्यात आत्मा नाही त्या आता मला ते माझे वाणी सुद्धा काम करू शकत नाही, प्रेत म्हणू शकत नाही. त्या पवित्र देहाला वामन भाऊनी कडकडून मिठी मारली. म्हणले भगवान उलट केलंस रे तू, उलट. मी वडील आहे, मला आधी जाऊ द्यायला पाहिजे तू. तू काय केलंस, तू आधी गेलास, मला मागं ठेवलंस बाळा, असं का केलंस? म्हणून भगवान बाबांनी भगवान बाबाच्या बॉडीला धरून वामन भाऊ बऱ्याच वेळ रडले. वामन भाऊनी बळच बाजूला काढण्यात आलं, समाधी झाकण्यात आली. आणि मग सर्व आपल्या आपल्या गावाला निघले. मायबाप हो, माता मावल्या भगवान बाबाच्या नावानं वाव्या गात निघल्या. साधू मन साधू साधू कैक होणार, माझ्या भगवान बाबाची नाही प्रतिमा येणार. साधू मन साधू साधू झाले घरोघरी, माझ्या भगवान बाबाची नाही व्हायची बरोबर.
साधू मन साधू साधू झाले दुनियामधी, माझे भगवान बाबा पोतीवाची पाण्या बांधिला भगवान गड नाही पाहिला जाऊनी, गवंड्यानी केलं काम टाळ पखवाज लावून. भगवान गडावरी खैर दामुडे तोडिले, सभा मंडपाला राघुमैना काढी. मायबापा, त्या गडाचं एक वैशिष्ट्य आहे. एकवीस मार्च तेवीस सप्टेंबर तारीख ध्यानात ठेवा. एकवीस मार्च तेवीस सप्टेंबर या दिवशी उगवलेल्या सूर्या पुढे तीन भीती आहेत. तीन बाबाच्या समाधीपासून पुढे तीन आहेत, पण तीन भीतीतून या दोन तारखेला बाबाच्या समाधीच्या पिंडीवर सूर्याचे किरण पडल्याशिवाय राहत नाही. असं आहे, त्याचा नियमच आहे. भगवान गडावरी खैरदामुड्याचे खोड उगवले नारायण प्रकाश पिंडीवरी पड. फुलं पोहोचलेत का? असा महात्मा एकोणीसशे पासष्ट ला आपल्यातून जाऊन आपण त्यांची फक्त पुण्यतिथी जयंती साजरी करतो. माय बापा, एक जात नाही, पंथ नाही, धर्म नाही, सगळ्या जातीमध्ये समावून सगळ्यांना ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. भगवान बाबाचा एकच मंत्र होता, जिमनी का जिमनी का, पण शिक्षण शिका. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते तुम्ही पेल्याच्या नंतर तुम्ही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि तो मंत्र सगळ्या आपल्या ग्रामीण भागात बाबाने पार अहमदपूर ते इकडं जामखेड, इकडं पार विदर्भात चौकड, इकडं पार आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर आंध्रामध्ये गेले, भोपाळला गेले, चौकट फिरून तोच मंत्र दिला. आज त्यांची पुण्यतिथी आंध्रामध्ये होते, तिकडं राजस्थानमध्ये होते, कुठेही होते, जिकडं तिकडं पुण्यतिथीचे कार्यक्रम महाराजाच्या तारखे मिळत नाहीत. एवढं माझा सांगण्याचा मुद्दा एकच आहे, जे जगासाठी ज्यांनी चंदनासारखा देह झिजविला ते अमर राहतात. आम्ही आमच्या पुरतं जगतो, आम्ही आमच्या पुरतं कंबाईन मध्ये मरून जातो. फुलं पोहोचले का सगळ्यांनी? बाबाच्या नावानं गजर झाला की फुलं आपल्या आपल्या जागेवर टाकायची. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव सद्गुरु भगवान भगवान बाबा जे भगवान बाबा माणिक बाबा जे जे भगवान बाबा भगवान बाबा जय भगवान बाबा माणिक बाबा जय जय भगवान बाबा. ए भगवान बाबा जय भगवान बाबा बंकट स्वामी जय जय भगवान बाबा. आ भगवान बाबा जय भगवान बाबा. ए भगवान बाबा जय भगवान बाबा माणिक बाबा जय जय भगवान बाबा. भगवान बाबा जय भगवान बाबा माणिक बाबा जय जय भगवान बाबा. पुंडलिका हनुमान प्रभू रामचंद्र शांती ब्रह्म एकनाथ सद्गुरु भगवान. एक मिनिट थांबा. आजच्या पंक्तीचे यजमान जे अहोरात्र या कार्यक्रमासाठी गेले सात वर्ष झटतात, आज त्यांची पंगत आहे. हरिभक्तपरायण भगवान मायकर, भगवान कुंडराम मायकर, आम्ही गावातले सगळे भगवान बाबाच म्हणतो त्यांना. मी तर मगाच म्हणलं भगवान बाबाच्या पुण्यतिथीची भगवान बाबाचीच पंगत. असे आमचे बाप्पा यांचा सत्कार दोन मिनिटात आपण उरकून घेऊ आणि नंतर आता जेवाय बसल्यावर या जप करणाऱ्या माऊलीची नावं तुम्हाला सांगू. तरी मी अशी विनंती करतो, आमचे चाळक महाराज आणि नवनाथ महाराज चव्हाण, आमचे सावता बाबा, अजून कारभारी महाराज सावंत यांना विनंती करतो की माझ्या भगवान बाबाचा तुम्ही सत्कार करावा. काय गोवर्धन ज्ञानो मुंडे, राहणार डोकडेगाव, यांनी एक साखरचा कट्टा दिलेला आहे. धन्यवाद.